नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आलो आहोत धा- धाराशिव अ, जिल्हाधिकारी कार्यालय समोर आणि या ठिकाणी अ, काही महिला अ, आपण समोर पाहताय तर उपोषण करायला बसले आहेत. तर नेमकं त्यांच्या काय अडचणी आहेत, काय आपण ते अ, जाणून घेऊया. अ, कितवा दिवस आहे तुमचा?
अकरा दिवस झाले.
अकरा दिवस झाला, अकरावा दिवस आहे. अ, कोण आलं का नाही भेटायला? तहसीलदार, कलेक्टर कोण?
कोण नाही, कोण नाही आलं.
काय नेमकं मागण्या काय आहेत? म्हणजे अं, तुमचा म्हणजे अं, काय अडचण काय तुमची?
आमच्या आमच्या मागण्या काय आहेत? हा पासष्ट फेरचा बेकायदेशीर त्यांनी निकाल दिलेला आहे. पासष्ट फेरची संचिका नसतानाही कलेक्टर साहेबांनी बे बेकायदेशीर निकाल दिलाय. त्याची मागणी आम्हाला हा कर रद्द करून पाहिजे पासष्ट फेर.
म्हणजे बेकायदेशीर निकाल म्हणजे नेमकं काय नेमकं
बेकायदेशीर म्हणजे पाच पासष्ट फेरची संचिका नसताना.
सांगा म्हणजे नेमकं काय झालं?
स्पष्ट म्हणजे हे शेतात माझ्या शेताचं प्रकरण आहे.
नेमकं काय झालंय? तुमचं शेत?
माझी शेत जमीन बत्तीस एकर सोन्नेवाडीमध्ये.
हो हो. धन्यवाद.
हा, त्यांनी बोगस खरेदी केलेली आहे. आमची त्यात सह्या नाही का काही नाही, बोगस खरेदी आहे.
म्हणजे तुमची जमीन तुमच्या सह्या नसताना कोणीतरी खरेदी केली,
आणि खरेदी आमची जमीन सह्या नसताना त्यांनी हा समोरच्या माणसाने खरेदी केलेली आणि ही पासष्ट फेर पासष्ट फेर नसतानाही त्यांनी नक्कल ही.
नकल तयार केली त्यांनी.
हा, संचिका पासष्ट फेरची संचिका नाही तरी ह्यांनी निकाल दिलाय.
आता तुमचं जे आहे ना ऑब्जेक्शन जे आहे ते नेमकं कशावर? अ, तुमची
फेरवर. आमचा हा फेर रद्द करून द्यायचा बस प्रश्न मिटला.
तुम- तुमची जमीन आहे, तुमच्या सह्या ही नसताना कोणीतरी बोगस खरेदी करून घेतली.
हा हा, बोगस खरेदी. हा, अकरा दिवस झाले शासनाने आमची काही दखल घेतली नाही.
मी इथं अकरा दिवस झाले बसले, अजून
कलेक्टर साहेब आले नाही का कुणी आलं नाही, आमदार नाही, खासदार नाही, कुणी नाही. मग हे काय महाराष्ट्र आहे का? हा, मग आम्ही महाराष्ट्रातलेच आहेत ना का बाहेर देशातले आहेत? हा, मग हे सरकारने ह्याची काळजी घ्यायला पाहिजे का नाही? कवर बसायचं? अकरा दिवस झाले आज सरकारला जाग आणा. पत्रकार नुसतं येऊन नुसतं हे करून जाते, मग आम्ही इथं बसायचं. आज मरायचे दिवस आलेत आमचे. हा, कवा शासन जागा व्हायचं? गबुळ्या खात्याचा न्याय गा- न- निकाल देतात आणि आम्हाला हे लढायला लावते. दहा वर्ष झालं केस लढते, पण अजून कुणी एक सुद्धा आलं नाही इथं. हा, निकाल देताना तुम्ही देता, आता मग ते आमच्या हातात नाही. मग कोणाच्या हातात आहे सांगा तुम्ही, कोणाच्या हातात आहे?
तरी तुमची जमीन तुमची जमीन कोणीतरी घेतली म्हणजे कोण कोण गावातलाच आहे का कोण आहे?
हा, समोरच्या बाजूला
काय का मोठा पुढारी आहे का?
फसाईदार राहत होतो.
दिली आम्ही जमीन. आम्ही इथं नसतो.
बटन तुम्ही बटन दिली होती.
हा, पुण्याला होतो आम्ही.
आमच्या सासऱ्यांनी बटानी जमीन दिली होती.
बटाणी दिलेली आहे पुण्याला. आम्ही का कामानिमित्त आमच्या लेकरं बाळा जगवायला गेला, त्यांनी हे इथं, अं, हे कार्यक्रम करून ठेवला.
आमचे सासरे आजारी पडे म्हणून आम्ही पुण्याला घेऊन गेलो तर माझा त्यांनी असं केलं.
आमच्या कोणाच्याही त्याच्यावर सह्या नाही, काही नाही. बोगस खरेदी आहे. बोगस खरेदी आधारे ह्यांनी काळा बाजार करून हे फेर वाढलेला. आम्हाला पासष्ट फेर रद्द करून द्यायचा. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही मेलं तरी चालेल, पण ह्यांचं बरोबर करू. बघा, आमची हीच आशा आहे. आम्हाला ही खरेदी रद्द करून दे, नाही तर आम्हाला वरती अपील अपील केलेलं तिथं आम्हाला आश्वासन द्या की आम्ही वरती तुम्हाला निकाल देऊ.
लिहून द्या.
लिहून द्या आम्हाला.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ही तुमची जमीन अं, पैसे घेऊन कोणते मग अं, जे कोण असतील प्रशासकीयमध्ये पैसे घेऊन त्यांनी
आम्ही तसं म्हणत नाही, आम्ही तसं म्हणत नाही. पैसे घेऊन पैसे घेऊन दिलाय का नाही ते माहित नाही, पण आमच्या ह्या पासष्ट फेरची संचिका द्या.
नाही.
आम्ही पूर्ण कागदपत्र दिले होते तरी तुम्ही त्यांच्यासारखाच निकाल देता, म्हणजे आम्ही काय महिला बघून तुम्ही असं करता का?
पूर्ण तुम्ही तपास करा, पूर्ण तपास करा आणि आमच्या इथे पूर्ण तपास करून घ्या, चौकशी करा ह्या फेरची आणि मग आम्हाला द्या. आमचं काय म्हणणं नाही की आताच आम्हाला हे पूर्ण चौकशी करून. आज अकरा दिवस झालं सरकार जागा झालं नाही, कलेक्टर जागा झाला नाही, काय नाही काय नाही. म्हणजे कलेक्टर कसले? गरीबाला न्याय देत नाही तर मग हे काय?
आमच्यावर अन्याय होतोय.
मग अन्यायाविरुद्ध आम्ही पुकार करणार. आज उद्या गप्प बसणार, परतच्या दिवशी आम- आम्ही अन्यायाविरुद्ध करणार.
पण आता तुम्ही तिघे जणी बसलेत, मग तिघे जणी कोण कोण आहेत? अं, तुमचं नातं आहे जाऊ जाऊ
आम्ही दोघी जावा जावा येतात, आम्ही दोघी जावा जावा येत. आमचे धीर गावाकडे गेलेत, आमचे सासूबाई वारल्यात आहे तरी बी आम्ही इथंच आहे.
आमची सासू वारली.
तर ती तिकडं मैतीला गेलेत गावाकडे.
म्हणजे सासूबाई वारले तर तुम्ही इथं इथं बसलेत.
हा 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 तरी शासन जागा झालं नाही.
हा, इथं बसलोय आम्ही.
मग आता हे न्यूज चौकट द्या आणि सरकारला जागा करा.
पालकमंत्री आपले अं, तुमचा भूम तालुका, मग भूम वाशी परांड्याचे आमदार तानाजी सावंत
नाही आले, नाही आले,
नाही आले,
पालकमंत्री आहेत,
नाही आले.
नाही आले.
ते तुमच्याच मतदारसंघातले आहेत पालकमंत्री.
आमच्याच मतदारसंघातले मतदारसंघ घेऊन काय करता? निवडणुकापुरते आम्हाला मत द्या म्हणते आणि मग आता आमच्यावर वेळ आली तर कुणी आम्हाला डुकून बघा ना.
मतदान आलं की हात जोडायचे.
निदान हितवर यायला तरी पाहिजे ना की बाबा तुमचं काय आहे. मग तुम्ही मतदानाला कसं दारू आम्हाला मत द्या म्हणून येता, तसं आमचं काय काम करा ना. आता इथून पुढे मतदान मागायला आल्यावर आम्ही देऊ का? हा.
मग या ठिकाणी पालकमंत्र्याच्या मतदारसंघातले हे अं, आणि फक्त महिला आहेत, महिला उपोषणाला बसलेत, अकरा दिवस झाले, त्यांची कुणीही दखल घेतलेली नाही. मग पालकमंत्र्याचं वजन किती काय? मग पालकमंत्र्याने तर कमीत कमी आपल्या मतदारसंघातील अं, काही उपोषणाला बसलेत, त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती, कुणीही घेतलेलं नाही, तहसीलदार नाही, महसूल नाही, कलेक्टर नाही. आणि आज यांचा अकरावा दिवस आहे आणि यांचा कडेलोट झाला. पुढचं काय मग तुम्ही पुढचं नियोजन काय तुमचं?
आमचं नियोजन इथंच बसायचं आणि इथंच जायचं, त्यांनीच आम्हाला आदमी द्यायचा.
तर यांचं मत आहे की आम्ही इथंच आमचं आयुष्य संपेपर्यंत इथंच बसणार आहे. तर याकडं शासनानं अं, कमीत कमी पालकमंत्र्यानं दखल घ्यावी. पालकमंत्र्याच्या मतदारसंघातले आहे, त्यांनी दखल घ्यावी, त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि यांचा प्रश्न सोडावा ही यांची अपेक्षा आहे. मी रमाकांत हासगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.